नमस्कार मंडळी, मी श्रावणी विलास लकेश्री तुमचं Marathi Vaahiniमध्ये खूप मनापासून स्वागत करते. मी आत्ता आली अशोक मामांच्या सेटवरती आणि खूप एक्साइटिंग न्यूज आहे, जी तुम्हाला सोशल मीडियावरती, टीव्हीवरती, प्रोमोजमध्ये कळालेली आहे. आणि आता आपल्यासोबत रसिका आहे. कशी आहेस रसिका?
मी खूप छान. तू कशी आहेस?
मी पण मस्त. First congratulations.
Thank you so much.
<laughs> आता निवेदिता ताईंसोबत काम करणार आहेस, किती एक्सायटेड आहेस?
<chuckles> खूप खूप एक्सायटेड आहे. कारण अर्थातच मी जेव्हा त्यांना दोघांनाही पहिल्यांदा भेटले होते, तेव्हा कुठेतरी ते ड्रीम मॅनिफेस्ट केलं होतं, की मला यांच्यासोबत काम करायचं आणि एक तर माझं पूर्ण झाली इच्छा.
येस.
आता ताईसुद्धा सेटवर येणार आहेत हे खरंच सगळ्यांसाठी सरप्राईज होतं. पण दुसरी पण इच्छा आता पूर्ण होणार आहे.
ॲक्चुअली मी आज येत होती ना, तेव्हा आपण लास्ट टाईम भेटलेलो तर तू बोललेलीस, की माझं एक ड्रीम होतं, की अशोक मामांसोबत काम करायचं, ते कंप्लीट झालंय. म्हटलं आज हिचं सेकंड सुद्धा ड्रीम कंप्लीट झालं असेल, ती खूप हॅपी असेल आज.
हो. डेफिनेटली.
टच वूड, अशीच तुला कामं मिळू दे.
<chuckles> Thank you.
ताईंसोबत काम करणार आहेस, एक्सायटेड आहेसच, पण एक गोष्ट असते ना, की त्यांना भेटल्यावर वेगळी फिलिंग येते. त्या खूप गोड आहेतच, वॉर्म फिलिंग देणाऱ्या आहेत, पण स्टील तू जेव्हा पहिल्यांदा त्यांना भेटलीस, तर एक इमॅजिन करतो आपण, की त्या व्यक्तीला भेटल्यावर असं वाटेल किंवा ती व्यक्ती तशी असेल, बरोबर ना?
हो. हो. हं.
तसंच होतं की अजून छान फिलिंग होती ती?
म्हणजे त्या गोड आहेत आणि वॉर्म आहेत हे माहितीच होतं. पण मला वाटतं की जेव्हा भेटल्यानंतर एक लगेच आपलंसं करणं जे असतं एखाद्याला आणि आपल्याला सुद्धा त्यांच्यासोबत म्हणून रिलॅक्स्ड वाटतं आणि ते फीलिंग अर्थात अशोक सरांना भेटल्यावरही मला आलं होतं आणि जे ताईंना भेटूनही आलं आणि ते खूपच लगेच एक कनेक्ट होतो आपण त्यांच्यासोबत.
हं. ऑब्व्हियस आहे, त्या फूडी आहेतच, बरोबर? <clears throat> तुला त्यांच्या फेव्हरेट फूड माहिती असतील का?
अर्थात.
आणि त्यातली एखादी कॉमन फूड तुझी पण फेव्हरेट आहे, असं आहे का?
फिश.
ओके. <laughs>
सो मी फिश लव्हर आहे आणि अजून तो योग आला नाहीये की ताई फिश घेऊन आलेल्या नाहीयेत अजून, पण त्या नेहमी म्हणतात की तुम्ही मला त्या वाराला बोलवा म्हणजे मी तुमच्यासाठी घेऊन येईन. So we are waiting.
Prepare आहात म्हणजे तुम्ही.
हो, डेफिनेटली.
<laughs>
आता त्या येणार म्हणजे आम्हाला खाऊ घालणारच.
ऑब्व्हियस आहे. पण एखादी अशी गोष्ट फिश सोडून व्हेज म्हटल्यावर त्यांच्या सगळ्याच डिशेस आपण त्यांच्या यूट्यूब चॅनलवर बघतोच. पण असं असेल ना, ते बघितल्यावर असं टेम्प्टिंग वाटतं, की मला हे आता खायला हवंय त्यांच्या हातचं, ते कुठलं असेल?
हो. मला वाटतं त्यांच्या हातचं काहीही खायला आवडेल. कारण का अशोक सरांमुळे आम्हाला त्यांचा डबा नेहमीच टेस्ट करायला मिळत असतो आणि खरंच म्हणजे काहीही त्यांच्या डब्यातलं उत्तमच असतं.
हं. बरोबर आहे. आता ट्रॅक असा सुरू आहे, की थोडेसे हटके उडतायत किंवा तू-तू, मैं-मैं, मैं-मैं होते.
हां.
पण ते तुम्हाला बघायला मिळालेत का? आणि त्यांच्यातून ते करत असताना एखादी गोष्ट मिळाली शिकायला, ती कुठली असेल?
त्यांचा मला खरं तर सीन अजून बघायला मिळालेला नाहीये. आता टेलिकास्ट झाला असेल तो. सो त्यांच्यामधली ऑफ स्क्रीन त्यांचं बॉन्ड पण इतकं छान आहे, म्हणजे एक ॲक्टर्स म्हणून पण. अ, ते बघायला मला खूप मजा येते. कारण का ते त्यांच्यातलं जे फ्रेंडली इंटरॅक्शन असतं ना, ते पण इतकं गोड आणि मिश्किल असतं, की ते खरंच खूप गोड वाटतं बघायला.
<chuckles> किती तुम्ही बोलत ना, असे नशीबवान आहात की तुम्हाला ते सगळं बघायला मिळतंय. आता तू सुद्धा एंगेज होतेस, पण ॲज अ ते समोर कपल आहेत. आपण म्हणतो की महाराष्ट्राचेच नाही तर भारताचे सुद्धा ते आयडियल कपल असतील जे एकत्र काम करत होते आणि ते पुन्हा करणार आहेत.
हां.
त्या कपलकडून काहीतरी शिकण्यासारखं असतं. अशी कुठली गोष्ट आहे जी तुला त्यांच्याकडून अडॅप्ट करायला मिळणार आहे किंवा तुला असं वाटणार आहे की हे कमाल आहे?
मला असं वाटतं, की एकमेकांच्या कामाचा रिस्पेक्ट करणं, त्यांच्या स्पेसचा आदर करणं आणि त्यात एका प्रोफेशनमध्ये असताना सुद्धा एक मला असं वाटतं, की एक काय म्हणूयात आपण, रिस्पेक्टच तो इतका दिसून येतो, तो रिफ्लेक्ट होतो त्या दोघांमध्ये आणि प्लस ती फ्रेंडशिप पण आहे त्यांच्यामध्ये.
हं.
खूप छान अशी मैत्री आहे आणि ते मैत्रीपूर्ण असं संवाद असतो त्यांच्यामधला. सो मला वाटतं, की ते एक ही गोष्ट त्यांना खूप एक आयडियल कपल बनवतं असं मला वाटतं.
वॉव! अशोक मामा पूर्ण आता तू काला एवढा टेक्स्ट दिले, तू एवढी कामं घेतली, एवढे डायलॉग घेतलेत, पण एखादा असा डायलॉग असतो जो फेव्हरेट असतो, तो कुठला असेल?
हं. शिस्त म्हणजे शिस्त.
<laughs>
<laughs>
तो ॲक्चुअली सगळ्यांचाच आहे.
हो, हो.
<laughs> आणि असं तुझा एक डायलॉग किंवा असा एक तुझा एक सीन पूर्ण सीरियलमधला असा छान झालाय आणि तुला सगळ्यांनी कॉम्प्लिमेंट दिली आहे.
माझा अनिश सोबत मध्ये आमचं असं एक वाद प्रसंग असतो आणि किंवा तो जे वागतोय ते तो का वागतोय हे सांगणारा एक तो असा आमचा एक सीन असतो.
हं.
सीन झाला होता, एक इंटेन्स सीन होता आणि तो फक्त आमच्या दोघांचाच सीन होता. पण नेक्स्ट डे मला खूप जणांनी, को-ॲक्टर्सनी सांगितलं आणि स्पेशली अशोक सरांनी सांगितलं, की काल मी तुझा तो टेलिकास्ट झालेला सीन बघितला आणि खूप छान झाला किंवा तो एक खूप ठेहराव होता त्याच्यामध्ये आणि ते एक्सप्रेशन्स खूप छान होते. सो त्यांनी कौतुक केलं होतं.
वॉव!
तेव्हा मला असं वाटलं, की ओके, म्हणजे खरंच चांगला झाला.
<chuckles> पूर्ण सेटवरती तुझा एक वाक्य असतं किंवा शब्द आहे जो तुझाच आहे फक्त.
<laughs> मी ॲक्चुअली जेव्हा सेटवर आपण ॲक्टर्स जेव्हा रेडी असतो, तेव्हा आपण ऑर्डर असं आपण सरांना म्हणतो, डिरेक्टर सरांना.
हं.
सो मी आदेश असं म्हणते.
अगं का?
<laughs>
<laughs> याचा काही किस्सा आहे की सहज तू बोललीस?
सहज म्हणजे ऑर्डर ऐवजी आदेश द्या सर, असं असं माझी एक स्टाईल आहे.
<chuckles> स्टाईल आहे.
<laughs>
आणि रोज टिफिनमध्ये एक गोष्ट असते जी तू रोज कॅरी करतेस, अशी कुठली आहे?
रोज टिफिनमध्ये एक गोष्ट असतेच. अ, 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 ॲक्चुअली रोज माझा टिफिन वेगवेगळाच असतो. म्हणजे त्याच्यामधलं खाण्याचे पदार्थ वेगळेच असतात.
पण जर असं तुझ्याकडे आलं की मला ही रोज गोष्ट कॅरी करायची आहे किंवा ही हवीच आहे, ती कुठली असू शकते?
तर मग ते असतील बॉइल्ड एग्स.
ओ, प्रोटीन्स.
हो.
<chuckles> आपण आता माय फर्स्ट खेळूया, ज्यामध्ये मी तुला माय फर्स्ट तुझे विचारणार आहे.
बरं.
पटापट उत्तर द्यायला जमत असतील तर कृपया द्यावी.
हो.
<laughs> ठीक आहे.
पटापट आठवू देत.
<clears throat> हो. ओके. माय फर्स्ट पहिलं ऑडिशन.
पहिलं ऑडिशन मी फिरोदिया करंडकसाठी डान्ससाठी ऑडिशन दिलं होतं कॉलेजमध्ये.
ओके. पहिलं काम?
पहिलं म्हणजे प्रोफेशनल काम, एक नाटक केलं होतं मी, तरुण तुर्क म्हातारे अर्क ते.
प्रोफेशनल. ओके. पहिला पगार?
त्याचेच मला ₹750 मिळाले होते.
नाईस.
<laughs>
पहिल्या पगारातून घेतलेली खास गोष्ट?
ओह! त्यातनं मी काय घेतलं मला आठवतंय, मी आईला दिले होते.
ओके.
<laughs>
<chuckles> ते मॅन्डेटरी आहे. पहिली मिळालेली कौतुकाची दाद?
तुझा स्टेजवरचा वावर खूप छान होता, सहज होता.
ॲक्चुअली तो मी बघितलाय, चांगला होता. पहिली हेअरस्टाईल?
पहिली हेअरस्टाईल? लहानपणी पोनीटेल्स.
<chuckles> वाह! हे आवडलंय उत्तर.
<laughs>
पहिल्यांदा तू स्वतः मोबाईल घेतलायस?
मी पहिल्यांदा नाही, मी कधीच घेतला नाही. मी सेकंड हँड ताईचे वापरलेले मोबाईल होते पहिले सगळे.
ओके.
<laughs>
तेच पहिले मोबाईल असतात.
हो.
पहिलं वाहन? Cycle, bike, car?
Cycle.
Okay. चालेल. पहिला स्टेज परफॉर्मन्स?
पहिला स्टेज परफॉर्मन्स अगदी लहानपणी पहिली-दुसरीत असेल डान्सचा.
ओके. पहिल्यांदा खाल्लेला मार?
ओह! लहानपणीच असेल एक 4थी-5वी वगैरे मध्ये.
<chuckles>
आईचा मार.
तो नेहमीच पाहिजे.
हो.
पहिलं रिजेक्शन कामातलं?
पहिलं रिजेक्शन. मे बी मी ज्या ऑडिशन्स दिल्या असतील सुरुवातीला आणि त्यात मी सिलेक्ट झाले नाही, ते रिजेक्शनच होतं ना.
ओके. पहिल्या मालिकेतला एखादा इमोशनल सीन?
पहिल्या मालिकेतला?
हं.
ओह! मला वाटतं की मी एक मालिका केली होती जय भवानी जय शिवाजी. त्याच्यामध्ये एक पहिला सीन असतो जिजाऊ आणि पुतळाबाई यांच्यामधला आणि तो इमोशनल सीन काइंड ऑफ होता. कारण का महाराज तिकडे नसतात आणि त्यांच्या काळजीमध्ये त्या दोघी जणी असतात आणि त्यांची वाट बघत असतात.
हं.
सो तसा तो एक इमोशनल सीन होता.
Okay, nice. आता पटकन एका ऑनसेट सिक्रेट्स खेळूया, कारण आपले वेळ फार कमी आहे, तर पटापट द्यायची उत्तरं. <chuckles> सेटवर सगळ्यांना हसवणारी व्यक्ती?
अशोक सर.
ओके. सेटवर मोबाईलवर नेहमी कोण बिझी असतं?
सध्या मी.
<chuckles> शॉट परफेक्ट होण्यासाठी सर्वात जास्त टेक्स कोण घेतं?
<laughs> ओह! परफेक्ट होण्यासाठी अ, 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 सगळेच.
ओके. सर्वात जास्त फूडी कोण आहे?
मी.
ओके. सेटवर सर्वात सर्वात जास्त मजा कोण करतं?
GV sir, आमचे डिरेक्टर.
<chuckles> ओके.
<laughs>
पटकन शाय कोण होतं किंवा इंट्रोव्हर्ट कोण आहे?
इंट्रोव्हर्ट कोणीच नाहीये.
कोणीच नाहीये.
नाही.
नाईस.
<laughs>
दुसऱ्यांचा सीन चालू असताना मस्ती कोण करतं?
सुरुद.
ओके. <chuckles> सीन सुरू असताना कोण लवकर हसतं?
सीन सुरू असताना <laughs> मी.
Don't tell आलं म्हटलं ना तुझ्या हसण्यातूनच की तू असशील ते.
<laughs>
ओके. सेटवर लेट कोण येतं?
असं कोणी नाहीये.
ओके. कॉस्ट्यूम मेकअपमध्ये सर्वात जास्त वेळ कोण घालवतं?
सगळ्या स्त्रिया, स्त्री कलाकार.
स्त्री कलाकार. पॉझिटिव्ह कोण आहे किंवा पॉझिटिव्ह वाइब कोणाकडून येते?
अशोक सराफ.
ओके. सेटवर सर्वात जास्त हेल्प कोण करतं किंवा असं आतुर असतं की मी हेल्प करणार?
सगळे स्पॉट दादा.
नाईस. <laughs> चालेल रसिका, खूप छान वाटलं तुझ्याशी गप्पा मारून. तुझ्यासाठी ऑल the best.
Thank
निवेदिता ताईंसोबत काम खूप सुंदर होणार आहे. आम्ही एक्सायटेड आहोत तुला बघण्यासाठी. खूप पॉझिटिव्हिटी आणि एनर्जी. Thank you. तर जाता जाता प्रेक्षकांना आमंत्रण दे.
thank you. येस, मी हेच सांगेन की एक धमाकेदार ट्रॅक येतोय. त्याच्यामध्ये तुम्हाला बघायला खूप मजा येणार आहे. सो पाहत राहा अशोक मामा रात्री 8:30 वाजता कलर्स मराठीवर.